श्रीराम जय राम जय जय राम वीस मे भगवंताच्या स्मृतीत प्रपंच करावा दुःखाचे मूळ कारण स्मरणातून गेला रघुनंदन सर्व दुःखांचे मूळ भगवंतापासून झालो दूर रामा रामावाचून प्रपंचात नाही सुख कारण प्रपंच मूर्तिमंत आहे दुःख कोळशाने हात काळा झाला त्याने दुःखी कष्टी झाला ज्याचा जो धर्म तो त्याने पाळला आपण मात्र नाही ओळखला तैसा प्रपंच दुःखाचा झाला भगवंता वाचून वाया गेला जगातील ऐश्वर मानाची प्राप्ती रामराया विण समाधानाला न देती जे जे वैभव जगती तेथे आले हाती वाया सर्व जाते हाती न येता रघुपती परमात्म्याचे विस्मरण हेच बीज जाणावे मूळ कारण काळजी चिंता अहंकार भीती तळमळ फार हा झाला त्याचाच विस्तार तात्पर्य कडू बी पेरले त्याचे गोड फळ नाही आले काळजी आणि भीती भगवंताच्या विस्मृतीत जन्मती म्हणून प्रपंचातील लाभ आणि हानी परमात्म्याला दूरच करतील दोन्ही व्यवहार सद्वासना सदाचरण लौकिक संतती संपत्ती शास्त्राचे मनन सर्व काही रामाविण वाटे शून्य संतती संपत्ती लौकिकाची प्राप्ती सर्व वैभव जरी आले हाती तरी रामावीण आहे फशी प्रपंची ठेवता दक्षता न विसंबे रघुनाथा तोच प्रपंची सुखी जाणा प्रपंच करावा सर्वांनी जपून पण रामाचे स्मरण राखून सर्वस्वी भावे भगवंताचे मी माझे सोडून साचे भगवंताचे होऊन राहणे याहून दुझे काही न करणे मी करता नव्हे जाणून करी कर्म त्याला बाधेना ना कलीचा मार्ग दुष्ट अभिमानाला न पडावे बळी त्याचा मालक होईल कली कली जेथे शिरला त्याने राम दूर केला भगवंताचे स्मरण सांभाळून कोणताही करावा व्यवसाय जपून हेच प्रापंचिकाच मुख्य साधन करता मी नवे करता राम ही मनात जाणून खूण करावा व्यवहार जतन रामापरते हित मानी त्याचा होई घात जोवर करता मी हे ध्यानी तोवर मन न लागले रग राघव चरणी मीपणा टाकावा अभिमान सोडावा सुख येईल त्याचे मागे हा विश्वास बाळगावा ज्याने केले सर्वच रामास अर्पण तेथे मीपणास नाही ठाव ठिकाण पापाचे न व्हावे आपण धनी करता राम जाणून मनी रामसेवे परते हित सत्य सत्य नाही या जगात म्हणून रामास भावे अनन्य शरण दुःख दूर व्हावं अस मुख्य साधन मनाने होऊन जावे भगवंताचे त्याने खास केले सार्थक जन्माचे म्हणून त्याचे भाग्य थोर जाणा ज्याने जोडला राणा ज्याने देह केला रामास अर्पण धन्य, धन्य धन्य त्याचे जीवन आच्छे बोधवचन अखंड असावे भगवंताचे स्मरण तो दूर करील दुःखाचे कारण श्री राम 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 जय जय जयाचा जनी जन्म नामार्थ झाला जयाने सदा वास नामात केला जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति जय जय रघुवीर समर्थ